नमस्कार मित्रांनो, मी जर तुम्हाला सांगितलं की 67,000 करोड रुपये, 67,000 करोड जसेच्या तसे इंडियन बँकामध्ये पडून आहे, कुणी त्याला म्हणत नाही हे आमचे आहे किंवा ज्यांचे कुणाचे नातेवाईक असेल ते त्याच्यावर क्लेम करत नाही. आणि पार्लमेंटमध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे कधी 30 जून 2025 रोजी, ज्याच्यामध्ये नॅशनलाइज बँकेत 58,330 करोड रुपये तर प्रायव्हेट सेक्टर बँकेमध्ये 8,673 करोड एवढे सगळे पैसे जशाच्या तसेच पडून आहे. बरं, हे पडून का बरं आहे माहिती आहे का? आता LIC मध्ये म्हणा किंवा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये म्हणा किंवा एखाद्या शेअरमध्ये म्हणा, बऱ्याचदा होतं की आपल्या घरच्यांना माहिती नसतं, परिवाराला माहिती नसतं, परंतु बँक असा विषय आहे की प्रत्येकाचं अकाउंट असतंच असतं आणि बँकचे अकाउंट कोणाचं किती आहे हे सगळ्यांना माहितीच असतं. तरी पण या बँकच्या अकाउंटमध्ये जवळपास 67,000 करोड रुपये इतके करोड रुपये काय आहे, अनक्लेम्ड आहे. आणि त्याचं कारण आहे की मृत्यूनंतर बँकेतील पैसे जे मिळतात किंवा जे देण्यात येतात किंवा जे लोक क्लेम करतात आणि ज्यांना काढायचे असतात त्यांना खूप सगळ्या अडचणी, अडथळे आणि वेळखाऊ प्रक्रियेद्वारे जावं लागतं. वारंवार तुम्हाला कागदपत्रे जमा करावं लागते, बँक अधिकारी विलंब करता आणि कायदेशीर प्रक्रिया असते, त्याच्यामुळे कुटुंबीय अडचणीत येतात. मग असं होतं, भीक नको पण कुत्रावर. म्हणजे तो जो व्यक्ती आहे ज्याचा मृत्यू झालेला आहे त्याच्या अकाउंटवर 10-1 हजार रुपये असतील, परंतु तुम्हाला प्रोसेस करण्यासाठी 7 ते 8 हजार रुपये लागतात. मग अशा वेळेस काय होतं, वेळही जातो आणि पैसे पण वाया जाते. परंतु आता हे पैसे मिळण्यासाठी अतिशय महत्त्वाचा बदल रिझर्व्ह बँकेने केला आहे आणि रिझर्व्ह बँकेने हा नियम जो केलेला आहे 1 जानेवारी 2026, अजून नाही हा, अजून 8वाच महिना चालू आहे, ऑगस्ट चालू आहे 2025चा, तर 1 जानेवारी 2026 पासनं हा नियम लागू होणार आहे. त्यामुळे आतापर्यंत तुमचे जर कोणाचे पैसे अटकून असतील तर ते तुम्हाला काढायला अगदी इझी होणार आहे. बरं, एवढंच नाही, याच्यात बोनस काय आहे माहिती आहे का? जर कोणाचे पैसे असतील अटकलेले आणि त्यावेळेस बँक 15 दिवसाच्या आत देत नसेल तर तुम्हाला त्याचं एक्स्ट्रा व्याज सुद्धा मिळणार आहे. सोबतच दिवसाला 5,000 रुपये सुद्धा मिळण्याचं प्रावधान यामध्ये केलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक. ओके, या प्रकारे तुम्ही टाईप करू शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवर कधी पण तुम्ही मेसेज पाठवू शकता, तुमच्या आर्थिक अडचणी विचारू शकता. ठीक आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन असेच चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहील. आता बघूया तो नियम काय आहे. तर तो नियम आहे, खातेदाराचा जर मृत्यू झाला तर कुटुंबातील सदस्य किंवा नॉमिनी जो व्यक्ती असेल त्याला बँकेत दावा दाखल करावा लागणार आहे. म्हणजे आपण जे म्हणतो ना अनक्लेम पैसे, अनक्लेम पैसे आहे, अनक्लेम पैसे क्लेम करण्यासाठी कोणाला तरी क्लेम करावं लागेल, म्हणजे कोणाला तरी खातेदाराला, नॉमिनीला, त्याच्या नातेवाईकाला, कुटुंबियांना जावं लागेल बँकेत की हे माझे पैसे आहेत असं सांगण्यासाठी. नंतर हे सगळं झाल्यानंतर बँकाला जेव्हा 15 दिवसाच्या आत हे कागदपत्र मिळतील त्याच्या 15 दिवसानंतर ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. कुठली प्रक्रिया? तुम्ही डॉक्युमेंट जमा केले त्याच्यानंतर 15 दिवसात तुम्हाला ते पैसे मिळाले पाहिजे आणि जर बँकेने हा कालावधी ओलांडला तर त्याला दंड सुद्धा लागणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल किती दंड लागू शकतो, तर बघा जर कुणाची FD असेल ना, जर FD असेल तर FD ला पैसे देण्यात उशीर झाला तर FD ची जी डिपॉझिट अमाऊंट आहे त्याच्यावरचं जे इंटरेस्ट आहे ते तर मिळणारच आहे, परंतु बँकेला एक्स्ट्रा 4% व्याजदराने रक्कम परत करावी लागणार आहे जर डिपॉझिटमध्ये असेल आणि डिपॉझिटचे पैसे द्यायला ते उशीर करत असेल तर. आता दुसरा एक असा प्रकार असतो की लॉकरमध्ये पैसे ठेवलेले, मग लॉकरमध्ये जर एखाद्या व्यक्तीने पैसे ठेवलेले आणि बँक त्याला द्यायला उशीर करत असेल तर दररोजचा 5,000 रुपये दंड बँकेला द्यावा लागणार आहे. तुम्ही विचार करा, 5,000 रुपये एवढी अमाऊंट तुम्हाला मिळू शकते. आता नवीन नियम काय आहे? नवीन नियम जर नॉमिनी किंवा <clears throat> joint holder असेल तर यांना लगेचच तुम्हाला तात्काळ प्रवेश म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन लगेच होऊन तुम्हाला पैसे मिळणार आहे. बऱ्याचदा काय होतं की नॉमिनीच असते, जॉईंट होल्डर नसता. जर अशी व्यक्ती नसेल तर मग वारसदार असेल. वारसदार कोण? आता बघा नवीन नियम आलेला आहे, जेव्हा तुम्ही अकाउंट ओपन करताय किंवा तुम्ही एखादं डिपॉझिट काढताय त्या डिपॉझिटसाठी तुम्हाला काय द्यावा लागतो? नॉमिनी द्यावा लागतो किंवा सांगावं लागतं की आम्हाला नॉमिनी द्यायचा नाही. या दोन्हीपैकी एक गोष्ट असलीच पाहिजे, नॉमिनी द्यायचा नाही किंवा नॉमिनी द्यायचा. तर दोन्हीपैकी नॉमिनी द्यायचा ही गोष्ट चांगली आहे, ती तुम्हाला द्यावी लागेल. अशा नॉमिनीला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे बँकामध्ये क्लेमिंगसाठी आणि कायदेशीर सगळे कागदपत्र तपासल्यानंतरच तो लॉकर उघडला जाईल. लॉकर उघडताना किंवा डिपॉझिट देताना तिथे बँकेचे अधिकारी असेल आणि साक्षीदार असेल ज्यांच्याकडून नोंद घेतली जाईल आणि लॉकर ओपन केलं जाईल. बरं, तुम्हाला वाटेल हा बदल गरजेचा कशासाठी आहे? पूर्वी काय व्हायचं की अनेक कुटुंब खातेदारांच्या मृत्यूनंतर, म्हणजे समजा फॅमिली मेंबरचा मृत्यू झाला त्याच्यानंतर वर्षानुवर्ष त्यांना वाटच बघावं लागायची किंवा कोर्टामध्ये जावं लागायचं, वकील लावावा लागायचा, ज्याच्यात अतिरिक्त खर्च यायचा, ज्याच्यामुळे काय की भीक नको कुत्रावर असं कंडिशन व्हायची. तर मग आता RBI काय केलेलं आहे, ही सगळी प्रक्रिया डायरेक्टली बँकेच्या माध्यमातूनच पूर्ण करणार आहे आणि विनाविलंब 15 दिवसाच्या आत पैसे देणार आहे. आणि याच्यामुळे खूप मोठी जबाबदारी बँकेची वाढणार आहे आणि सामान्य माणसाचा वेळ वाचणार आहे. प्रत्येकाने आपल्या बँकेत नॉमिनीची नोंद आहे का नाही हे पण तपासणं गरजेचं आहे. कारण की जर नॉमिनीची नोंद नसेल आणि तुम्ही म्हणत असाल ते पैसे माझे आहेत, तर बँक तुम्हाला डायरेक्टली सांगू शकते नॉमिनी कोणीही नॉमिनेटेड केलेलं नाही, दिलेलं नाही, त्यामुळे हे पैसे तुम्हाला मिळू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि WhatsAppवर इथे मेसेज पाठवू शकता. धन्यवाद.